नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा श्रद्धेच्या आणि अद्भुत परंपरेच्या गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी ऐकली की आपल्याला आपल्या संस्कृतीच्या गूढतेचं आणि भक्तीच्या बळाचं पुन्हा एकदा जाणवतं. आज आपण जाणून घेणार आहोत की संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याच्या वेळी आळंदीच्या मंदिराचा कळस नेमका कसा हलतो आणि त्यामागील कथा आणि त्याचा संदर्भ नेमका काय आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. संत ज्ञानेश्वर महाराजांचे पालखी सोहळा म्हणजे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरेतील एक महत्वाचा भाग. दरवर्षी आषाढ महिन्यात लाखो वारकरी आळंदीला एकत्र येतात आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीबरोबर पंढरपूरच्या दिशेने निघतात. हा सोहळा केवळ धार्मिक उत्सव नसून एक आध्यात्मिक अनुभव असतो. मात्र या सोहळ्याच्या वेळी एक अशी गोष्ट घडते जी अनेकांच्या मनाला गूढ आणि भक्तीच्या रंगात रंगवते, ती म्हणजे आळंदीच्या मंदिराचा कळस हलतो ही श्रद्धा. वारकरी मंडळींच्या मते पालखी सोहळा सुरू होण्यापूर्वी म्हणजेच प्रस्थान काळात ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी मंदिराचा कळस स्वतःहून हलताना दिसतो आणि याला असा संकेत मानला जातो की आता पालखी निघायची वेळ झाली आहे. अनेक जुने वारकरी सांगतात की पूर्वीच्या काळामध्ये हा कळस हलणं प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलं जायचं. आपण आजच्या काळातही अनेक भाविक सांगतात की मनाच्या श्रद्धेतून का होईना पण कळस हलल्याचा अनुभव वारकऱ्यांना येतो. याच वेळी मंदिरामध्ये विधीपूर्वक षोडशोपचार पूजा केली जाते आणि या पूजेनंतर पालखी मोठ्या भक्तिभावाने प्रस्थान करते. तिथून पुढे पालखीचा भव्य सोहळा मोठ्या जल्लोषात टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये भक्तिमय वातावरणामध्ये पंढरपूरच्या दिशेने पुढे सरकत जातो. आणि ही परंपरा शेकडो वर्षापासून अव्याहतपणे सुरू आहे. आणि कळस हलतो हे केवळ एका श्रद्धेचं प्रतीक असलं तर यामागे एक मोठं भक्तीचं बळ आहे आणि अशी श्रद्धा आहे की dnyaneshwar maharaj आपल्या भक्तांना पालखी सोहळ्याच्या सुरुवातीला संकेत देतात आणि तेव्हाच हा गूढ प्रसंग घडतो. आजही लाखो वारकरी हा अनुभव घेण्यासाठी आळंदीला जमतात आणि या परंपरेत सामील होणं हे प्रत्येक वारकऱ्याचं मोठं भाग्य मानलं जातं. तर मंडळींनो, अशी आहे आपल्या संत परंपरेची अद्भुत आणि भक्तिभावाची कथा. आपल्या संस्कृतीमधील अशा असंख्य परंपरा आजही आपल्याला आपली ओळख आणि आपलं आध्यात्मिक बळ सतत आठवत ठेवतात. मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.